नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता तुम्ही पाहताल ही का गाडी चालवता चालवताच बोलत आहे. ॲक्च्युली मी गाडी चालवत नाही, आम्ही पाठीमागं आहेत आणि पाहू शकता की अर्ध्या रस्त्यातच भयंकर असा पाऊस आलेला आहे. पण आपल्या या पावसाने थोड्या दिवसासाठी विश्रांती घेतली होती आणि पुन्हा पावसाचं आगमन झालेलं आहे. बाहेर असं कुठंतरी फिरायला जाताना पावसाच्या हलक्याशा सरी असं त्या मनाला अगदी रिलॅक्स करून जातात बरं का. बरं ठीक आहे, असू द्या. आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर आणि कोण कोण चालले आमच्यासोबत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हा रोड पाहताय तुम्ही, हा अख्खा आणि पूर्ण रोड असा हा जात आहे आपल्या सासवडला. तर सासवडला तर रोड जात आहे आणि सासवड म्हटलं की आपला दिवेघाट, दिवेघाटानंतरनं सासवड, सासवडच्या पुढं गेलं की आपली खंडेरायाची जेजुरी. हां, तर आम्ही सगळे चाललेलो आहोत जेजुरीला आणि आमच्यासोबत कोण कोण आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. कोण आलेला आहे आमच्यासोबत ते पाहण्यासाठी तुम्ही आपला हा यूट्यूब चॅनेल कंटिन्यू करा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाहिलं ना तुम्ही, आपण नेमकं घाट चढून वरती आलो आणि सासवडपर्यंतसुद्धा आणखीन आम्ही गेलो नाही तोपर्यंत पाऊस पुन्हा थांबलेला आहे. म्हणजेच पावसाची ही किमया तुम्ही पाहिली की नाही, जिथं ढग आहे तिथंच पाऊस बरसत आहे. हा हा आणि इकडं पाहताल तर पूर्ण आभाळ असं निळसर दिसत आहे आणि आपले ढगसुद्धा एक या साईडला पाहताल तर गच्च भरून येत आहे. म्हणजे आता पाऊस नक्कीच येणार असं वाटतं, पण निखळ असं वातावरण आहे. मागे पाऊस लागला, आता पाऊस नाही आहे. तर आता काही क्षणातच आम्ही आता गडावरती पोहोचणार आहोत. आणि इकडे पाहू शकताय तुम्ही की हा आपण जेजुरी गडाची बॅक साईड आहे, पाठीमागून सुद्धा आपल्याला वरती जाता येतं. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगेल की खरंच पायऱ्या थोडंफार तर चढाव्या लागतात, पण थोडासा आमच्याबरोबर कोण कोण आहे त्यानुसार आम्ही गडाच्या थोड्या पायऱ्या वाचवण्यासाठी आम्ही इकडनं आलेलो आहोत.
सांग कुठे चालले, दाखवते.
चला, आम्ही चाललो पिशवी घेऊन जेजुरीच्या गडाला चाललोय. आणि या बॅक साईड कोण गेलं नसेल तर या रोडने जावा, ज्याला पायऱ्या चढायचा कंटाळा येतो त्यांना. काय इकडनं दिसते पूर्ण जेजुरी सिटी, एक नंबर. इकडनं जायचं बॅक साईडने.
कुठं नाही ते काय तिथनं होतं
तरी चढायला लागणारच आहे की आता, हे काय थोडं आहे बघ.
कमी आहे म्हणजे जरा.
अगं जुनी जेजुरी.
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्यासोबत आता आम्ही बॅक साईडने आलो, कारण की मम्मी आहे, पप्पा आहे, आणखीन परत जानूचे आजी आजोबासुद्धा आहेत. त्यासाठी आम्ही इकडनं पाठीमागं यायचा निर्णय घेतला. पायऱ्या आहे पण ॲक्च्युली कमी आहे, थोडाफार फरक नक्कीच पडणार, त्यामुळे आम्ही इकडनं आलेलो आहोत. आणि पुढच्या साईडने पाहताल तर भयंकर अशी गर्दी होती आणि या बॅक साईडने आम्ही आलो. आणि इकडनं समोर पाहताना हे तळंसुद्धा आता भरत आलेलं आहे. आणि आज जरा पावसाने विश्रांती घेतली, त्यामुळे म्हटलं चला आपण जाऊन यावं. हे पहा इकडनं सगळे हाय करत आहे आणि चला आता आपण काही क्षणातच आपण वरती पोचत आहोत. तर चला आपण आता जात आहोत, आतमध्ये एंट्री करत आहोत. फायनली आम्ही आता मध्यावरती आहे आणि गडावरती येऊन पोचलं की पूर्ण पाहताल तुम्ही की भंडाऱ्याने अख्खा गड भरलेला आहे, म्हणून तर याला सोन्याची जेजुरीसुद्धा म्हटलं जातं. तर चला या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी असा भंडारा लावून घेतलेला आहे. भंडाऱ्यात न्हावून जाण्याची काय असतं ना, एकच नंबर वाटतं बरं का. आणि भंडारा कोणाला म्हणून आवडत नाही, आमच्या सर्वांना तर भयंकर भंडारा असा हा आवडतो. तर चला देवाचं दर्शन. तर ना इकडं मंदिरात तर पोहोचलो आणि अगदी जुन्या आठवणी जाग्या झाल्या बरं का. खूप दिवसांनी आम्ही आता मला आठवतं जसं की 2 ते 3 वर्षांनी आम्ही इथं जेजुरी गडावरती आलेलो आहे. आणि तर मित्रांनो आता मी तुम्हाला सांगेल की पुणे जिल्ह्यापासून 30 किलोमीटर अगदी आपले खंडोबा देवाचे देवस्थान आहे. आणि खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. खंडोबाचे भक्त फक्त आपल्या देशातच नाही तर परदेशातसुद्धा मोठ्या प्रमाणात आढळतात. तो जेजुरीचा खंडोबाराया या नावाने सर्व परिचित आहे. चला फायनली मी तुम्हाला सांगते आम्ही जेजुरीला का आलेलो. तर नेहमीच आम्ही येतो, पण आता खूप दिवसांनी आलो. कारणही तसंच होतं, आपल्या चिवडीनी नवीन देव केलेले आहेत, तर नवीन देव केल्यानंतर ना आपल्या जेजुरीला घेऊन यावे लागतात आणि या ठिकाणी तळी भंडार करावा लागतो. तर याचीच ही गडबड आणि तळी भंडाऱ्याची तयारी चाललेली आहे. तर नवीन देव आणि सोबतच पानसुपारी आणि भंडारा, तळी भंडारा करायला लागतो. तर या ठिकाणी तळी भरायचं काम चाललेलं आहे. आमच्याकडं तर अशी पद्धत आहे, तुमच्याकडे कशी आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता या ठिकाणी पाहू शकताय की तळी भरायची आपल्याला आहे आणि तयारीही चालू आहे. तर तळी भरताना 5 जण लागतात आणि मी तुम्हाला वॉइसवर थोडासा करत आहे, कारण की वारं सुटलं होतं, हवा येत होती, हवेचा आवाज आणि आजूबाजूचा सुद्धा आवाज येत होता. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तळी भरताना काय म्हणतात.
तळी भरताना बोलतात की बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कंबरी करगटा, बेंबी हरे मस्तकी हिरा, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. तर या ठिकाणी तळी भरत आहे आणि नवीन देव करून आणले, त्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी देव घेऊन येऊन तळी भरतो. तर बरेच जण चंपाषष्ठीला सुद्धा तळी भरतात आणि ती भरलीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगेल मी की आपल्या खंडोबाने असं सांगितलेलं आहे की ज्यांना कोणाला माझ्यापर्यंत येता येत नाही त्यांनी जो आपला जेजुरीचा भंडारा तर सर्वांकडं असतो, जर तो असेल तर आपल्या घरापासून जेजुरी कोणत्या दिशेला आहे हे पाहून तो जर भंडारा आपण घराच्या साईडनी जर उधळला तर तो भंडारा माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुम्हाला खंडोबाचे दर्शन घडेल. आणखीन एक दुसरी गोष्ट, 9 लाख पायऱ्या. तर डोंगर असेही देवस्थानाच्या डोंगरास मानले जाते. देऊळ अतिशय खूप सुंदर आहे. सभामंडपात आणि गाभाऱ्यात असलेल्या देवळात खंडोबाची मूर्ती आहे आणि म्हाळसा आणि मणिमाला आणि खंडोबा अशा 3 सुबक मूर्ती आपल्याला ह्या जेजुरी गडावरती पाहायला मिळतात. आणि आपलं तळी भरण्याचं झालेलं आहे. तर आपण भंडारा आता मंदिराच्या पूर्ण आजूबाजूला भंडारा तर उधळणार आहोत आणि इथं आता देवांचे सगळेजण पाया पडून घेत आहोत. आणि आता आपण जाणार आहे मंदिरात. मंदिरात आता खूप सारी तर लाईन आहे, तर चला आपण जाऊया मंदिरामध्ये आणि घेऊया आपल्या खंडोबाचे दर्शन. तर या ठिकाणी आम्ही तुम्ही पाहत असाल की मंदिरात आम्ही जात आहे. खूप गर्दी होती म्हणून आम्ही डायरेक्ट दर्शनासाठी आतमध्ये गेलेलो आहोत. पास आहे, तो पास काढून तुम्ही नक्कीच आतमध्ये जाऊ शकता. तर आम्ही डायरेक्ट पास काढलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आतमध्ये. चला तुम्ही पण. आणि हां, आतमध्ये गेल्यानंतरनं मोबाईल अलाउड असेल तर व्हिडिओ काढूया. हां, तर आता आम्ही दर्शन घेऊन आलो. मोबाईल काही अलाउड नव्हता, त्यामुळे आता बाहेरूनच आपण आपली सोन्याची जेजुरी पाहूया. तर पाहू शकता जिकडं तिकडे नुसता असा भंडारा आहे, म्हणून तर आपल्या जेजुरीला सोन्याची जेजुरीसुद्धा म्हटलं जातं. जय मल्हार, येळकोट. जय मल्हार. काय हवा आली ना भारी.
तर या गडावरून या साईडला इकडे जुने जेजुरी दिसत आहे आणि पावसाने खूप सारं वातावरण मस्त झालेलं आहे. हिरवळही खूप सारे झालेले आहे आणि आत्तासुद्धा ढग दाटून आलेले तुम्ही पाहत आहे. तर इकडं आम्हाला हे भाऊ दाखवत होते की याच्यातून जुने जेजुरी दिसत आहे, परंतु इकडं झाडं असल्याने ते काही आम्हाला पाहायला नाही मिळालेलं. जेजुरीला तर आम्ही आलो आणि जेजुरीला आल्यानंतर खूप छान असं वाटतं, वातावरणही आज छान असं होतं, थोडंसं ऊन होतं आणि हवेमध्ये गारं होता, त्यामुळे भारीच वाटलं खरं. तर ही पहा आपली आहे खंडेरायाची जेजुरी. जर तुम्ही नसेल आला तर नक्कीच एकदा या, खूप भारी वाटतं आल्यानंतर ना इकडं. तर चला आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, तर आपण आता निघूया घरी. तर हां, दुसरी गोष्ट तुम्हाला ना मी गडावरून ना आपली पूर्ण ही जेजुरी सिटी कशी दिसते ते पण पहा. आणि समोर हे तळं दिसते ना, त्या तळ्याचं नाव वगैरे काही माहीत नाही का नदी हे सुद्धा माहिती नाही, पण तुम्हाला जर माहीत असेल ना किंवा कोण जेजुरीचं जर असेल आणि जर तुम्ही पाहत असाल ना व्हिडिओ, तर नक्कीच सांगा तुम्ही की हे नक्की काय आहे, तळं आहे की नदी आहे म्हणून. तर इकडं या ठिकाणी पाहू शकता यांचे सगळ्यांचे फोटोशूट चाललेलं होतं.
त्यांनी करून चला चला सगळे घेतील. जाऊ दे, चला झालं असं.
तर ना तुम्हाला मी एक सांगते की इथं आम्ही आलो होतो, पण ह्या महिला दिसत का तुम्हाला, ह्या महिलांची ना जणू काहीतरी ट्रिपच आलेली होती. खूप सारा मोठा ग्रुप होता यांचा आणि सगळेजण ना एक एक करून फुगडी घालत होते आणि सगळेजण छान अशी सुंदर गाणीसुद्धा म्हणत होती. तर मी तुम्हाला इकडं दाखवत आहे, इकडं मम्मी आणि जानूची आजीसुद्धा फुगडी घालत आहे आणि मस्त गाण्यांचा यांचा कार्यक्रम झाला. परंतु खूप मला कॅमेरा ऑन वगैरे करेपर्यंत त्यांचं झालेलं सुद्धा होतं. चल ठीक आहे, असू द्या. चला, तुम्हाला आजचा हा जेजुरीचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला भेटूया एक छानसा व्हिडिओ घेऊन नवीनच. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा सर्वांनी बोला येळकोट येळकोट जय मल्हार.